इयत्ता नववी विसावी कविता आपुले जगणे आपली ओळख संदीप खरे यांची श्री कारंडे सर कविता सादर करत आहेत. आपुले जगणे आपली ओळख उपरे अर्धे जोडू नको जोडू नको. दिवा होऊन उजळ जगाला चाकू होऊन कापू नको. नित्य घडावे वाचन लेखन क्षण कार्याविन दौडू नको दौडू नको. नित्य पर्वचा व्यायाम विन झोप घ्यावया पडू नको पडू नको. पावित्र्याची पांघर वस्त्रे होऊन पटकूर पसरू नको पसरू नको. शोभेहूनही श्रेष्ठ स्वच्छता आदिमंत्र हा विसरू नको. नम नम्र राहावे सौम्य पाहावे उगा कुणास्तव अडी नको. उगा कुणाला खिजवायाला करू तयावर कडी नको. नको फुकाची अंजी अंजी लोचट बुळचट काही नको. परंतु दिसता उदात्त काही ताठर माता मुळी नको. पेल शक्तीने गोवर्धन तू कंस होऊनी छळू नको. नको उगाचच वाद परंतु कुणी धमकवता पळू नको. आपुल्या आपुल्या दुःखासाठी नयनी अश्रू ठेवू नको. पण दुसऱ्यास्तव वाहो करुणा व्यर्थ कोरडा राहू नको. तुडवीत राणे खुशाल जावे नव्या पथाला भिवू नको. ज्यावर श्रद्धा प्राण आतुनी ते केल्या विन राहू नको. जेथे वाटा तेथे काटा उगा भेदरून अडू नको. करता हिम्मत जगात गंमत भेकड घुळमुळ रडू नको. कर्तृत्वाचे घडवी वेरूळ कर्तव्याला मुकू नको. मातेसह मातीचे देणे फेडायला चुकू नको.